तांदूळ आणि वेगवेगळ्या डाळी वापरून बनवलेले पौष्टिक आणि अर्थातच स्वादिष्ट असे आप्पे आज आपण पाहणार आहोत. त्यासोबत आप्पे, इडली, डोसा यासोबत खाता येईल अशी चटपटीत खोबऱ्याची चटणी देखील पाहणार आहोत. या दोन्ही रेसिपीची संपूर्ण कृती आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या सासूबाई आपल्याला दाखवणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. याआधी इन्स्टंट इडली आणि आप्पेची रेसिपी आपण पाहिली आहे, त्याची लिंक तुम्ही इथे वर उजव्या कोपऱ्यात किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. चला तर मग करूया रेसिपीला सुरुवात.
आज आपण आप्पे बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मी चणा डाळ अर्धी वाटी घेतली, मूग डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि ही तुरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि हेच दोन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं एकत्र करून एकत्रच भिजायला घालणार आहे. आणि तुमच्याकडे जर मसुराची डाळ असली तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे मसुराची डाळ नाही म्हणून मी नाही घातलेली. आता हे आपण सगळं या भांड्यामध्ये कुकरच्या घेऊन आता हे सगळं धुवून काढायचं आहे स्वच्छ. आधी हे सगळं मी आधी मिक्स करून घेते आणि हे सगळं एकत्रच भिजाय घालायचं आहे, वेगळं भिजाय घालायचे याला गरज नाही. आता हे मी स्वच्छ धुवून घेतले तीन ते चार पाण्याने. आता आपण हे याच्यात पाणी टाकून आता हे पाच ते सहा तास आपल्याला भिजून द्यायचे. पाच ते सहा तास भिजलं ना तर मग छान भिजतं. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. आता हे मी भिजायला ठेवलं होतं पाच ते सहा तास. आता हे छान भिजले. आता आपण याला मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेणार आहे. जास्त पाणी पण नाही घालायचं त्याच्यामध्ये, असं निथळून घ्यायचं. जसं जितकं लागन तितकंच आपण पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. असं थोडं थोडं करून आता बारीक करून घेणार आहे मी. आता हे आपलं हे असं छान बारीक झालं, असं बारीक दळून घ्यायचं. रव्यासारखं असलं ना का त्याचे आप्पे भारी फुगतात. मग हे असं मस्त करून घ्यायचं एकदम छान. आता हे मी टोपामध्ये काढून घेते. आता हे मी असं टोपात काढून घेतले. आता हे सगळं असं दळून घ्यायचंय आपल्याला. आता हे असं आपलं दळून झालंय. आता हे परत आपण दोन तीन तास भिजून द्यायचं आणि मग याचे आप्पे काढायचे. आता याच्यामध्ये हे थोडं घट्ट आहे तर मी याच्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यात हे करून पाणी टाकलं थोडंसं. आता हे करताना आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. आता आपण सध्या नुसतं दळून ठेवलेलं आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवून दोन ते तीन तास असंच ठेवून देणार आहे.
आता हे आपण तीन ते चार तास भिजलं होतं, भिजायला ठेवलं होतं. आता हे छान भिजले, छान फुगले बघ कशी जाळी पडली एकदम त्याला, छान फुगले. आता आपण याच्यात घालायसाठी थोडासा मसाला एक तयार करू. मी दोन हिरव्या मिरच्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, पाच सहा लसणाच्या बारीक बारीक पाकळ्या घेतल्या, थोडंसं अद्रक घेतलंय. हे फक्त मी वाटून घेणार आहे. अद्रक, लसूण आणि मिरची वाटून घ्यायची आणि कोथिंबीर आपण तशीच टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता हे मी मिक्सरला फिरून घेते. असं आपलं मिक्सरमध्ये मी फिरून घेतलंय थोडंसं. आता आपण याच्यामध्ये ओतून मिक्स करून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित आपण काढून त्याला मिक्स करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं, जसं लागेल तसं चवीपुरतं टाकायचं, जास्त एकदम नाही टाकायचं, मग खारट नाही होत. आणि कोथिंबीर आहे ही आपण अशीच टाकणार आहे याच्यात. आता हे व्यवस्थित आपण याला कालून घ्यायचं, पण थोडंसं पाणी टाकायचं, थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे आपण याच्यात टाकून घेऊ. थोडंसं एक चमचाभर पाणी टाकायचं त्याच्यात, म्हणजे सगळ्या याला मिक्स होऊन जातं. छान भिजले, वास पण चांगला सुटला त्याचा. आता आपण दोन मिनटं याला असंच ठेवू, नंतर मग आप्याचं भांडं गरम व्हायला ठेवणार. तीन मिनटं झाले आहेत. आता हे आपलं छान भिजले. आता आपण याचे आप्पे टाकून घेऊ. आता मी इकडं गॅस पेटवलाय, त्याच्यावर आप्याचं भांडं गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. असं सगळं याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. गॅस थोडासा मंद ठेवायचा, म्हणजे मग आता हे आपण पलटी करून घेऊ. आता हे आपले छान भाजलेत. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊ.
हे असे आपले छान झाले. हे काय असे कुरकुरीत झाले आणि किती छान जाळी पडली, एकदम लुसलुशीत झाले, एकदम मस्त झालेत पहा, खूप छान सुंदर जाळी पडली त्याच्यामध्ये आणि चवेला पण खूप सुंदर झाले. आज मी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी ओलं खोबरं एक वाटी मी काप करून घेतले, अर्ध लिंबू घेतले, चार मिरच्या घेतल्यात, थोडंसं अद्रक घेतलंय आणि दोन चमचे भाजलेली चण्याची डाळ घेतली, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलाय आणि थोडी चवेपुरती साखर घेतलेली आहे, थोडी कोथिंबीर घेतली आणि एक चमचा मीठ टाकणार आहे. खोबरं याच्यामध्ये घालून घ्यायचंय, सगळे मिक्सरमध्ये हे सगळं बारीक करून घ्यायचंय आता आपण आणि लिंबू वरून टाकायचंय, कोथिंबीर, थोडीशी साखर आणि चवेपुरतं मीठ. हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. आता फोडणी द्यायसाठी आपण याला स्टीलच्या वाडग्यामध्ये काढून घेणार आहे. आता याच्यामध्ये हे अर्ध लिंबाचा रस मी टाकून घेतलेला आहे. आता तडका देऊन घेणार आहे. त्याच्यासाठी पळी तापत ठेवली. आता त्याच्यासाठी आपण एक पळी तेल टाकून घेणार आहे. याच्यामध्ये तेल तापलं ना, जिरं टाकले, थोडीशी मोहरी टाकली आणि आता आपण ह्यो कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडासा चिमूटभर हिंग टाकणार आहे. आता गॅस बंद करते. याच्यात मी टाकून घेतले. ही अशी आता आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे.
तर ही खोबऱ्याची चटणी आणि आप्पे तुम्हीही नक्की करून पहा आणि कसे वाटले ते आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.